गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी या ई लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण बघणार आहोत नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये एकूण 131 पदाकरिता GNM, ज्याला आपण स्टाफ नर्स म्हणतो, मेल अँड फिमेल दोघांकरिता ही परीक्षा होती. यांचा अंदाजित कट ऑफ या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्याकरिता शेवटपर्यंत तुम्हाला व्हिडिओ बघावा लागणार आहे. कॅटेगरी वाईज हा व्हिडिओ असणार, मेलच्या वेगळ्या कट ऑफ, फिमेलच्या वेगळ्या राहणार, एससीबी सगळ्या कॅटेगरीचा आपण सांगणार आहोत. तर व्हिडिओला लाईक करायचा आहे, नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. तत्पूर्वी अकॅडमीमध्ये ज्या विविध महानगरपालिका असेल किंवा आरोग्य विभागामध्ये ज्या जागा निघणार आहेत ANM आणि GNM करिता डबल अकॅडमीमध्ये तांत्रिक विषयासहित बॅचेस स्टार्ट झालेल्या आहेत. यामध्ये तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, तांत्रिक प्रश्नांचा भरपूर सराव करून घेतला जाणार, तांत्रिक प्रश्नावर भरपूर सराव, तसेच टेस्ट सिरीज आणि बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये अवेलेबल करून देणार आहेत. तर 21 जुलै 2025 पासून बॅचेस स्टार्ट झालेले आहेत. त्यासोबतच स्पेशल मेंटरशिप बॅच, पर्सनल गायडन्सची बॅच असणार आहे. यामध्ये वेगळा ऍप दिला जाणार आहे. दर 15 दिवसानंतर झूम मीटिंग अरेंज केली जाणार आहे. नोट्स तुम्हाला प्रिंटेड नोट्स प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत. तर याकरिता 8010457760 या नंबरवरती तुम्हाला संपर्क करायचा आहे. आपला जास्त वेळ न घेता पुढचा आपण बघणार आहोत अंदाजित कट ऑफ. बघा, या ठिकाणी नवी मुंबई मनपामध्ये 131 पद होते तुमचे. एकूण 668 पदाकरिता जे परीक्षा उमेदवारांनी दिलेली आहे 16 ते 19 जुलैच्या दरम्यान, त्याची फर्स्ट आन्सर की 2 दिवसापूर्वी प्रसिद्ध झालेली आहे. याचा पोल असेल किंवा आपल्या बॅचचे जे स्टुडंट आहेत किंवा इतर माझ्या जे कॉन्टॅक्टमध्ये आहेत त्यांनी मार्क त्यांचे सांगितलेले आहेत. जे मेल फिमेल आहे, फिमेल अँड फिमेल दोघांनी आपले आपले मार्क सांगितलेले, कॅटेगरी पण सांगितलेली आहे. तर त्यानुसार आपण हा अंदाजित कट ऑफ तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहात आहे. याच्यामध्ये प्लस मायनस 2-4 मार्क होऊ शकतात, परंतु ॲक्युरेट सांगण्याचा या ठिकाणी प्रयत्न असणार आहे. आतापर्यंत जे कट ऑफ आहेत मी सांगितलेले तेवढेच लागलेले आहेत. हे सगळं अभ्यास किंवा आतापर्यंतचा एक अनुभव या मध्ये तुम्हाला परफेक्ट सांगण्याचा या ठिकाणी प्रयत्न असणार आहे. त्यानंतर तुम्हाला ऑब्जेक्शन घेण्याकरिता वेळ दिलेला आहे. तुम्हाला जर वाटलं असेल एखाद्या प्रश्नाचं उत्तर चुकीचं दिलेलं आहे, तुम्ही जरूर ऑब्जेक्शन घेऊ शकता. त्यानंतर तुमची सेकंड आन्सर की पब्लिक होणार आहे एका महिन्यानंतर, ते टाइम टेबल मध्ये दिलेल्याप्रमाणे, आणि तुमचा सप्टेंबर पर्यंत निकाल जाहीर होणार आहे, तात्पुरती निवड यादी. त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि काय असणार आहे तर फायनल सिलेक्शन लिस्ट लागणार आहे. तर याकरिता आपण पाहणार आहोत. तुम्हाला आता या ठिकाणी मी दाखवतो या काय दिलेलं आहे. एकूण तुमच्या ज्या जागा आहेत 131 जागा आहेत, बरोबर आहे. 46 ओपन करिता, त्यापैकी मेल फिमेल, मेलला 15, पुरुषांना 15 आणि महिलांना 14 जागा होत्या. तसेच EWS मध्ये 4 4 टोटल 13 आहेत. SEBC ला 13 आहेत, त्यामध्ये पण मेलला 4 फिमेलला 4 आहेत. OBC ला 29 जागा होत्या, त्यापैकी मेलला 10 फिमेलला 9 जागा होत्या. त्यानंतर EBS NTD ला 2 एक एक जागा डिवाइड केली होती मेल अँड फिमेल मध्ये. NT सी ला एक एक जागा आहे, 2 जागा टोटल. NTB ला नाहीये. विजयला 2, त्यापैकी मेल आणि फिमेलला एक एक. SC 13 जागा होत्या, मेलला 4 आणि फिमेलला 4. त्यानंतर माजी सैनिक, प्रकल्पग्रस्त, अंशकालीन यांना पण जागा होत्या. त्यानंतर ST कॅटेगरीच्या 10, त्यापैकी 3-3 जागा मेल अँड फिमेलला डिवाइड करण्यात आला होता. हा जो कट ऑफ आहे ते मी काय केलेला आहे, जागेनुसार लावलेला आहे, त्यामुळे कमी जास्त 2 ते 4 मार्क होऊ शकतात. आता आपण बघूया टोटल ज्या जागा आहेत ओपनच्या 45 जागा आहेत, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आपण बघितलंय. तर मेल कॅन्डिडेटचा कट ऑफ 166 लागू शकतो, 166 प्लस, कारण आता नागपूर महानगरपालिकेच्या GNM च्या ज्या जागा होत्या त्यामध्ये टॉपर पण 150 प्लस झालेला आहे. तर या ठिकाणी निगेटिव्ह मार्किंग नव्हती, तर फिमेलचा जो कट ऑफ आहे 160 लागू शकतो. ओबीसीच्या 29 जागा आहेत, तर 160 मेलचा आणि फिमेलचा 150च्या जवळपास, ओके, 150 प्लस मायनस 2-4. त्यानंतर EWS मध्ये 13 जागा आहेत टोटल, त्यापैकी मेलचा कॅन्डिडेटचा 162, कारण ओपन आणि ओबीसी, EWS आणि SEBC मध्ये जास्त फरक नाही, 2 ते 4 मार्काचाच फरक राहत असतो फायनलचा. तर मेलचा 162 सांगितला आणि 150 ते 152च्या दरम्यान फिमेलचा सांगितलेला आहे. त्यानंतर SEBC 13 जागा आहेत, तर याचा पण 160 प्लस 162 ते 64 राहू शकतो. त्यानंतर फिमेल कॅन्डिडेटचा SEBC मधील 156 ते 158च्या दरम्यान कट ऑफ राहू शकतो. त्यानंतर SC category मधील 13 जागा आहेत, तर यामध्ये मेल उमेदवारांचा 150च्या जवळपास म्हणजे 148 ते 150 आणि फिमेल कॅन्डिडेटचा 138 ते 140च्या दरम्यान कट ऑफ जाण्याची शक्यता आहे. त्यानंतर ST कॅटेगरीमध्ये 10 जागा होत्या, मेलला आणि फिमेलला 3-3 जागा आहेत, तर 144 मेलचा, कारण खूपच जागा पण कमी असल्या कारणाने जास्त पण कट ऑफ कमी लागणार नाही आणि फिमेल ज्या उमेदवार आहेत त्यांचा 130 लागू शकतो. म्हणजे जे आता 120 125 ज्यांना स्कोर आहेत तर त्यांनी पण अगदी घाबरून जायचं नाही. एकदा स्क्रीनशॉट घेऊ शकता, कारण तुम्हाला हा कट ऑफ ज्यावेळेस लागेल तुमचा फायनल त्यावेळेस मला सांगायचं आहे, सर तुम्ही सांगितलं होतं एकदम बरोबर तो कट ऑफ लागलेला आहे. आता या ठिकाणी NTC ला 2 आहेत, NTD ला 2 आणि VJ ला 2 जागा आहेत, म्हणजे मेलला 1 आणि फिमेलला 1-1 जागा आहे. तर जास्त पण कट ऑफ लागणार नाही, कमी होणार नाही. तर 140 प्लस NTC चा NT म्हणजे असा 140 प्लस तुमचा कट ऑफ लागू शकतो एक एक जागा असल्या कारणाने. खेळाडूंचा 7 आपण कंबाईन सांगितलं, त्यामध्ये तुम्ही जर फिमेलचं जर मेलचं जर 140 लागला तुमचा 2, 4 ते 5 मार्क या कॅटेगरीच्या महिलांनी समजून घ्यायचं आहे. खेळाडूच्या जागा भरपूर आहेत, 7 जागा आहेत, तर 130च्या जवळपास कट ऑफ जाऊ शकतो, कमी लागतो खेळाडूंचा. प्रकल्पग्रस्तांचे 7 आहेत, 120 प्रकल्पग्रस्त कमी लागतो कट ऑफ. अंशकालीनच्या 12 आहेत, तर 110च्या जवळपास कट ऑफ. त्यानंतर भूकंपग्रस्त 2 आहेत, 114. माजी सैनिकच्या 18 जागा आहेत, खूप साऱ्या जागा आहेत माजी सैनिक, तर कुठं कुठं उमेदवार न मिळाल्यामुळे जागा रिक्त राहतात. 18 जागेकरिता 100 प्लस ज्या उमेदवारांना आहे त्यांचा डोळे झाकून एकदम आत्ताच सिलेक्शन झालं म्हणून समजायचं आहे. अनाथांचा 100 प्लस म्हणजे 102 104 कट ऑफ लागू शकतो, 2 जागा आहेत. तर हे मी अंदाजित तुम्हाला कट ऑफ सांगितलेला आहे, एवढाच कट ऑफ लागण्याची शक्यता आहे किंवा याच्यापेक्षा थोडाफार कमी पण लागू शकतो. तर हा कट ऑफ मी फायनल सांगितलेलं नॉर्मलायझेशन नंतर सांगितलेलं आहे, फर्स्ट आन्सर की नुसार टॅली केलेला नाहीये, तर याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. तर यामध्ये तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ज्या आता मेल अँड फिमेल कॅन्डिडेट आहेत त्यांच्याकरिता येणारी नगर परिषद जाहिरात आहे, कर निर्धारक आणि प्रशासकीय अधिकारी आहे. त्यामध्ये स्वच्छता निरीक्षकच्या 302 जागा आहेत. ज्यांचा कोर्स चालू आहे ते पण फॉर्म भरू शकतात आणि ज्यांचा कंप्लीट झालेला आहे ते पण फॉर्म भरू या ठिकाणी शकतात. स्वच्छता निरीक्षकची बॅच किंवा ANM GNMच्या बॅचेस तांत्रिक विषयासहित आपण स्टार्ट केलेल्या आहेत. बॅच जॉईन करण्याकरिता 8010457760 या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. अधिकची माहिती तुम्हाला दिली जाणार आहे. तसेच जाता जाता व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करून ठेवा. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या विद्यार्थी मित्रमैत्रिणींपर्यंत पोहोचला पाहिजे तर व्हिडिओची लिंक शेअर करा. ओके, thank you सर्वांचे.